आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. कवी साहित्यिक रमेश हणमंते लातूर यांना साहित्यातील राज्यस्तरीय काव्यसम्राट पुरस्कार 2025 प्रदान. सम्राट अशोक साहित्य व सांस्कृतिक मंच लातूरद्वारा आयोजित कवी संमेलन व पुरस्कार वितरण तसेच पुस्तक प्रकाशन सोहळा दिनांक 31/10/2025 रोजी मयुरा फंक्शन हॉल, लातूर येथे थाटात संपन्न झाला. समूहाचे संस्थापक माननीय प्रमोद उबाळे, प्रमुख पाहुणे डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, संमेलनाध्यक्ष संजय घाडगे, उद्घाटक भरत सातपुते, साहित्यिक प्राध्यापक पंढरी बनसोडे, साहित्यिक विकास राठोड आदी उपस्थित होते. यांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर केले. लातूर येथील ज्येष्ठ कवी लेखक सन्माननीय रमेश हणमंते यांना सम्राट अशोक राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार 2025 जाहीर केला. त्यांचे कला आणि सामाजिक कार्य, सांस्कृतिक तसेच शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी दिलेले योगदान अनमोल आहे. विशेष त्यांनी लिहिलेल्या कविता संग्रह चैतन्याचे झरे, चक्रव्यूह, काळजाचे स्पंदन, देश जळत चालला व वादळाच्या उरात हे वरील पाच कविता संग्रह, त्याचप्रमाणे कथासंग्रह जाणीव व लेखसंग्रह धर्मवेड्या माणसानो त्यांनी या समाजाप्रती केलेले अनमोल असे लेखनाचे मूल्य विचारात घेऊन आणि त्यांनी केलेल्या क्षेत्रातील कामाची कदर करून त्यांच्या साहित्य क्षेत्रात दिलेले योगदान व त्यांनी लिहिलेल्या पुस्तकातील काव्य व कथा तसे व लेखात त्यांनी वर्णित केलेल्या प्रतिभा व प्रतिमा व प्रतिभेचा मान राखून त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र तसेच पुष्पगुच्छ, मानवस्त्र असे पुरस्काराचे स्वरूप होते. प्रामुख्याने रमेश हणमंते हे ग्रामीण लेखक व कवी आहेत. त्यांनी आपल्या काव्यातून समाज प्रबोधनाचा ध्यास घेऊन काव्यलेखनाची परंपरा तेवत ठेवली. त्यासोबत ग्रामीण कथासुद्धा लिहिल्या आहेत. त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत असून त्यांचे नाव लातूर येथील काव्य व साहित्य क्षेत्रात सन्मानाने घेतले जात असून शब्दपंढरी साहित्य मंच तसेच प्राचार्य डॉक्टर दुष्यंत कटारे सर तसेच लातूर मराठवाडा साहित्य परिषद अध्यक्ष कवी योगीराज माने, डॉक्टर जयद्रथ जाधव यांनी कवी रमेश हणमंते सरांना शुभेच्छा दिल्या. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.